राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. आज आपण एका अशा वादळाबद्दल बोलणार आहोत ना की त्या वादळाबद्दलचा इतिहास जर ऐकून तुमचं मन सुन्न नाही झालं, जर तुम्ही मोस्टली मराठा समाजातील असाल तर खरी ही गोष्ट पूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक जनतेसाठी आणि प्रत्येक समाजातील व्यक्तीसाठी आहे. पण त्यातल्या त्यात जर तुम्ही मराठा समाजातील असाल, मराठा आणि मराठा समाजातील असून देखील जर ही गोष्ट ऐकून तुमचं काळीज जर सुन्न नाही झालं ना तर मला सांगा. मी अशा एका वादळाबद्दल आज बोलणार आहे ज्या वादळाने एक ठिणगी चाळीस वर्षापूर्वी पेटवलेली ती आजपर्यंत धगधगतीये, जिवंत आहे. मी त्याच वादळाबद्दल बोलतोय ज्या वादळाबद्दल तुमच्या मनामध्ये आता डाऊट आलाय किंवा मनामध्ये नाव आलंय. मी स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांच्याबद्दल बोलणार आहे या व्हिडिओमध्ये की अण्णासाहेब पाटलांनी स्वतःवरती गोळी झाडून का घेतली आणि मराठा आरक्षणासाठी त्यांचं योगदान काय आहे किंवा बलिदान काय आहे. हा टॉपिक, या टॉपिकवरती आपण हा व्हिडिओ बनवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओ नाही आवडला तर अनलाईक करा. माझं तुम्हाला एवढंही सांगणं आहे, तर हा व्हिडिओ जर आवडला नाही तर तुम्ही अनलाईक करू शकता, जर व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक करा आणि कमेंट करून तुम्ही नक्की अण्णासाहेब पाटलांबद्दल दोन शब्द लिहा. तर मित्रांनो, ह्या गोष्टीसाठी आपल्याला चाळीस वर्ष पाठीमागे जावं लागेल. गोष्ट आहे एकोणीसशे ऐंशीची. महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये ना भयंकर भयंकर प्रकारे दुष्काळ पडला होता आणि पश्चिम महाराष्ट्रातला जो आपला मराठा समाज आहे किंवा ओबीसी समाज असेल किंवा इतर त्या भागातली जी लोकं होती ती पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी येऊन स्थायिक झाले आणि आपापल्या हाताला जे काही काम मिळेल ते करू लागले. त्यातल्या त्यात मराठा समाजाने काय केलं की माथाडी कामगार किंवा धनगर समाजाचे असतील ह्या लोकांनी काय केलं, माथाडी कामगार काम म्हणून काम करायला सुरुवात केली. प्रचंड मेहनत, दिवसभर मध्ये गोण्या उचलायचे, पोती उचलायचे आणि रात दिवसभर थकून आल्यानंतर त्यांच्यावरती जर काय अन्याय वगैरे व्हायला लागला तर ते कोणाशी कोणाला बोलायचे, तर त्यावेळेला अण्णासाहेब पाटील त्या माथाडी कामगारामध्ये त्यांच्यापैकीच एक होते. तर हळूहळू हळूहळू काय झालं की माथाडी कामगारांच्या मागण्या वाढत गेल्या, समस्या वाढत गेल्या. जास्त मेहनत करायचे, पैसे कमी द्यायचे किंवा पैसे मेहनत मेहनत करून घेतल्यानंतर त्या बदल्यातला मोबदला द्यायचे नाहीत. अशा खूप प्रकारच्या घटना वाढत गेल्यानंतर ह्या घटनांची तक्रार कोणी कोणाकडे करायची, तर असं एक एकही व्यक्ती आपल्या ग्रुपमध्ये नाही आहे असं त्यांना वाटलं आणि त्यांच्यातला एक तरुण उठला आणि सांगितलं की मी तुमच्या सगळ्यांचं नेतृत्व करतो आणि आपण सगळे मिळून आपल्या मागण्या मांडूया आणि आपल्या हक्कासाठी आपण लढूया. ते होते अण्णासाहेब पाटील. एकोणीसशे ऐंशीची गोष्ट आहे. त्याच्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की आपला समाज हा शिक्षित तर आहे, परंतु आरक्षणामुळे ते सरकारी नोकरीमध्ये जात नाहीयेत, शासन करते नाहीयेत, राशन करते व्हायला लागलेत. तर त्याच्यानंतर अण्णासाहेब पाटलांनी ठरवलं की महाराष्ट्रातील मराठी Maratha समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. परंतु त्यावेळेला कुठल्याही प्रकारचं संघ नव्हता Maratha समाजासाठी किंवा एखादा पक्ष नव्हता किंवा एखादी संघटना नव्हती. त्यावेळेला अण्णासाहेब पाटलांनी Maratha महासंघ नावाच्या एक संघ स्थापन केला आणि त्या Maratha महासंघ नावाच्या संघा संघाला घेऊन पूर्ण महाराष्ट्रातील Maratha तरुणांना आणि त्यावेळच्या Maratha समाजातील प्रत्येकाला जागृत केलं, माहिती करून दिली की बाबांनो, आपली आयुष्य माथाडी कामगारामध्ये गेले, पण आपल्या येणाऱ्या पिढीचं किंवा आपल्या येणाऱ्या मुलांचं आयुष्य हे माथाडी कामगार म्हणून जाऊ नये, त्यासाठी आपल्याला आंदोलन करावं लागेल, आपल्याला सरकारशी भांडावं लागेल आणि त्यासाठी मी भांडाय भांडण्या भांडण करण्यासाठी निघालो आणि तुम्ही मला साथ द्यावी लागेल. आणि त्यावेळेला प्रचंड पूर्ण काँग्रेसचं सरकार होतं केंद्रामध्ये, इंदिरा गांधी पंतप्रधान होते आणि बाबासाहेब भोसले आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. तर मित्रांनो, त्याच्यानंतर महाराष्ट्रातून एवढा समाजाचा प्रतिसाद पाहिल्यानंतर अण्णासाहेबांनी विचार केला की आपण मंत्रालयावरती मोर्चा न्यायचा. पण त्यावेळच्या तत्कालीन सरकारला असं वाटलं की अरे हा एका साईडनी बोलतो आणि एका साईडनी सोडून दिलं त्यांनी, तेवढे कॅज्युअली घेतलं आणि काही सिरियसली घेतलं नाही विषय. परंतु सगळी तयारी झाली. अण्णासाहेब पाटलांसोबत लाखो मराठे बैलगाडी मिळेल त्या वाहनाने पुण्याकडून, मुंबईकडून, पुण्याकडनं किंवा इतर आपल्या ग्रामीण भागातून मुंबईच्या दिशेने आले आणि मंत्रालयावरती त्यांचा मोर्चा सक्सेस झाला. बावीस मार्च दोन हजार एकोणीसशे ऐंशी साली, सॉरी साल माझं चुकत असेल, पण बावीस मार्च साली अण्णासाहेब पाटील यांनी आलेल्या सगळ्या आंदोलकांना हे केलं, भाषण केलं सगळ्यांना आणि सगळ्यांना सांगितलं की मी तुमच्या सर्वांच्या हक्कासाठी लढतोय आणि मी तुम्हाला सगळ्यांना न्याय मिळवून देणार. जर मी तुम्हाला मराठ्यांना आरक्षण मिळवून नाही दिलं तर मी उद्याचा दिवस नाही बघणार. आणि तुम्हाला ह्या गोष्टीतनं मित्रांनो एक शिकायला लागेल, आपल्या बघा अंगावरती काटा येतोय. अशी माणसं खूप कमी होतात जी शब्दासाठी जिवंत मेले मेले अक्षरशः. जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी म्हणावं की तो किल्ला जिंकून येईपर्यंत मला तुम्ही तोंड दाखवू नका, आणि त्यांनी जीवाची बाजी लावून ती किल्ला लढावा आणि शेवट मृत्यू पत्करावा, पण परत शिवाजी महाराजांना तोंड दाखवू नये. असे काही मावळे होऊन गेले, ते मावळे आपल्या अण्णासाहेब पाटील सारखे होते. तर बावीस मार्चला आंदोलन आंदोलकांना त्यांनी संबोधन केलं, सगळ्या गोष्टी झाल्या. त्याच्यानंतर मंत्रालयामध्ये त्यांची मीटिंग ठरली गेली. मीटिंगमध्ये अकरा मागण्या होत्या त्या काळी आणि अकरा मागण्या मान्य झाल्या नाही आहेत, Maratha आरक्षण झालं नाही किंवा फक्त आश्वासन दिलं बाबासाहेब भोसले नावाचे ते आपले मुख्यमंत्री होते त्यांनी, आणि तत्कालीन सरकारने Maratha आरक्षणाचा कुठलाही तोडगा काढला नाही. त्याच्यानंतर अण्णासाहेब पाटील प्रचंड निराश वैता निराश झाले. त्यांना एवढं निरा निराश झाले की त्यांना हेही समजत नव्हतं की मी आता बाहेर जाऊन समाजाला काय उत्तर देऊ, काय तोंड देऊ किंवा कुठल्या तोंडाने मी जाऊ. मी तर त्यांना खूप आशेने सांगितलं होतं की मी Maratha आरक्षण घेतलं तरच माघार येईल. आणि तो काळा दिवस उजाडला सगळ्यांच्या आयुष्यातला, सगळ्या Maratha समाजातील आयुष्य समाजातील मुलांच्या एक भविष्यातला म्हणू शकतो किंवा आपण एक प्रेरणा देणारे एक व्यक्तिमत्व हरवलं त्या दिवशी आपण. तेवीस मार्च रोजी अण्णासाहेब पाटलांनी पहाटे पहाटे बंदुकीनं आपल्या पिस्तुलानी डोक्यामध्ये गोळी मारली आणि आपली जीवनयात्रा संपवली. मला सांगायचा उद्देश आहे त्याच्यानंतरचा तो इतिहास आहे आज Maratha आरक्षणाचा ते चाळीस. तर मित्रांनो, चाळीस वर्षापूर्वी पेटवलेली ठिणगी आजपर्यंत जिवंत ठेवले Maratha समाजातील काही अशा कट्टर मराठ्यांनी. आणि जे गद्दार झाले ते गद्दार झाले, ते प्रत्येक समाजातील गद्दार आहेतच, परंतु आज manoj jarange patil ही त्याच कट्टरतेमध्ये येतात आणि त्यांनीही आज मशाल धगधगती मशाल आज जिवंत ठेवण्याचं कार्य केलेलं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ अण्णासाहेब पाटलांवरती होता. अण्णासाहेब पाटलांबद्दल तुम्हाला प्रत्येकाला, जर तुम्ही Maratha समाजातील असाल तर तुमचं हे कर्तव्य बनतं की प्रत्येकाने अण्णासाहेब पाटलांबद्दल आपले दोन शब्द विचार मांडावेत आपल्या कमेंट बॉक्समध्ये. आणि इतर समाजातील लोकांकडनं शिक शिकण्यासारखी खूप सारी गोष्ट आहे की अशी जुनी का माणसं होती, जीव गेला पण वचन नाही सोडलं त्यांनी. त्यांनी सांगितलं होतं की जर मी तुम्हाला आरक्षण नाही देऊ शकलो तर तुमचा उद्याचा दिवस उगवणार नाही. आणि बावीस मार्चला हे त्यांनी वचन दिलं होतं. तेवीस मार्चला सकाळी सकाळी दिवस उगवायच्या आतमध्ये त्यांनी पिस्तुलाने आपल्या डोक्यामध्ये बंदूक गोळी मारून घेतली. तर असे खूप जुने माणसं जी होती ते अशी खूप Maratha समाजाला आणि इतर प्रत्येक समाजाला अशी माणसं मिळावीत हीच ईश्वरचरणी प्रार्थना करूया. आपण सर्वजण हा व्हिडिओ थांबूया. मला माहिती आहे व्हिडिओ खूप मोठा झाला आहे, पण खूप इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ होता आणि Maratha समाजातील अशा धगधगत्या इतिहासकारांचा व्हिडिओ पुढे येणार येणाऱ्या काळात. तर आपल्या चॅनलला तुम्ही आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला प्रत्येक का क्रांतिकाराचा आणि प्रत्येक धगधगत्या सूर्याचा इतिहास आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला भेटेल. जय शिवराय, जय मल्हार.